नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या भागामध्ये खास करून जैन धर्मियांच्या बद्दल थोडंसं मी आज संवाद साधणार आहे किंवा त्यांच्याबद्दल थोडंसं आज एपिसोड करत आहे. तर सर्वप्रथम सर्वांना जय जिनेंद्र. तर काही दिवसांपूर्वी आपण बघितलं असाल की मुंबईतील विलेपार्ले भागातील जैन मंदिर हे बीएमसी प्रशासनाकडून तोडण्यात आलं व बीएमसी म्हणजे अर्थात बृहन्मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन, जे आता सध्या मुख्यमंत्री यांच्या आधिपत्याखाली चालू आहे. तर त्यांनी न्यायालयाचा निकाल यायच्या आधीच ही कारवाई केली व यामुळे जैन समाज प्रचंड प्रमाणात नाराज झाला. जैन समाजात प्रचंडपणे संतापाची लाट आता सध्या आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघतोय मुंबईमध्ये विशाल मोर्चा जैन समाजाचा निघाला, देशभरातून मोर्चे निघाले, महाराष्ट्रात देखील सांगलीमध्ये काल झाला, त्यानंतर कोल्हापूरमध्ये झाला. तर अल्पसंख्याक असलेल्या जैन समाज एवढ्या बहुसंख्येने कसं काय रस्त्यावर उतरला आहे, तर यामागची पार्श्वभूमी ही आपल्याला जाणून घ्यायला लागेल की गेल्या 3-4 वर्षापासून, म्हणजे सर्वप्रथम मी जैन धर्मांच्या पॉप्युलेशन बद्दल सांगतो की जैन धर्म जो आहे तो अल्पसंख्याक मायनॉरिटीचा दर्जा त्यांना 2013-14च्या आसपास मिळाला व खास करून जैन धर्मामध्ये दोन पंथ आहेत, एक श्वेतांबर व दुसरा दिगंबर. श्वेतांबर पंथ ते गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान व मुंबई शहरातील जो गुजराती भाषिक लोक आहेत, मुंबई असेल किंवा ठाणे या आसपासच्या भागात, तर या भागात जैन समाज श्वेतांबर पंथीय जे बहुसंख्य आहेत व दिगंबर पंथीय यांनाच दक्षिण भारतीय जैन म्हटलं जातं. म्हणजे ते खास करून महाराष्ट्रात व कर्नाटकमध्ये पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली व कर्नाटकमधील बेळगाव, विजापूर या जिल्ह्यामध्ये जैन समाज हा चांगल्या पॉप्युलेशन आहे, त्यांचा बहुसंख्य मानला जातो. तर जैन समाज हा अहिंसावादी समजला जाणारा समाज, खास करून हा शांतताप्रिय समाज आहे, सधन आहे. म्हणजे खूप मोठे धनवान लोक या समाजात आहेत, उद्योगपती किंवा शेतकरी बरेच आहेत, उच्च विद्याविभूषित आहेत, उच्च शिक्षित असं मानला जाणारा हा समाज आहे व एक सोफिस्टिकेटेड म्हणा किंवा एक क्रीम क्लास मध्ये हा समाज मोडला जातो.
तर या समाजाच्या विरोधात गेल्या 3-4 वर्षापासून आपण बघतोय की भाजप प्रणित जे केंद्र सरकार आहे ते सातत्यानं अन्याय करताना दिसत आहे. यामध्ये खास करून मागच्या वर्षी आपण बघितलं असेल की झारखंडमधील सम्मेत शिखरजी हे जैन धर्माचे एक तीर्थक्षेत्र आहे, प्राचीन असं मंदिर आहे तिथं. तर त्या मंदिराच्या परिसराला केंद्र सरकारकडून मागच्या वर्षी पर्यटन स्थळ घोषित करण्यात आलं व सर्वप्रथम जैन समाजाची संतापाची लाट तिथूनच सुरू झाली. त्यानंतर मध्य प्रदेशमधील एक मंदिर तोडण्यात आलं. त्याचबरोबर मुंबईमधलं आता रिसेंटली जे तोडलेलं विलेपार्लेमधील मंदिर असेल किंवा जैन समाजातील जे मुनी असतील त्यांच्यावरती अधूनमधून होणारे हल्ले असतील, या सर्व गोष्टींनी जैन समाज सरकार विरोधात रस्त्यावर उतरलेला आहे. व या अशा परिस्थितीत समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व खासदार Akhilesh Yadav हे जैन समाजाची भूमिका प्रखरपणे व मजबूतीने मांडताना दिसत आहेत. मी वैयक्तिक त्यांचे 3-4 वर्षापासून सोशल मीडिया अकाउंट फॉलो म्हणजे बघतोय त्यांच्या सोशल मीडियावरती की 3-4 वर्षापासून सतत ते जैन धर्माचे जे प्रश्न आहेत ते उपस्थित करत आहेत. गेल्या 2-3 वर्षात बघितलं असेल नेहमी ते कायम उत्तर प्रदेश स्थित विमलनाथ म्हणजे जैन समाजाचे तीर्थंकर विमलनाथ महाराज असतील यांचं दर्शन ते घेत असतात. त्यानंतर अजून एक जैन धर्माचे तीर्थंकर आहेत पार्श्वनाथ जी यांचं मंदिराचं दर्शन घेताना ते दिसत असतात. एक 2-3 दिवसापूर्वीची त्याची गोष्ट आहे की उत्तर प्रदेशमधीलच एक जैन धर्माचे सर्वात जुनं मंदिर आहे एक आदिनाथजी यांचं, त्यांचं देखील त्यांनी दर्शन घेतलेलं बघितलं असाल. त्याचबरोबर ते जैन धर्माचे मुनी विद्यासागर महाराज यांचे सुद्धा शिष्य आहेत, त्यांचं कायम मार्गदर्शन व दर्शन घेत असत. त्यामुळं जे Akhilesh Yadav यांचा जैन समाजाबद्दल प्रचंड आदर व प्रेम वेळोवेळी आपण पाहिला असाल, हे किंबहुना जैन धर्मातील लोकांना माहिती नसावं म्हणूनच हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश आहे. आता देखील जो विलेपार्लेमध्ये घटना घडली, जैन धर्मियांचं मंदिर तोडण्यात आलं, त्याविरुद्ध देखील अखिलेश यादव यांनी मीडियावरती असेल किंवा आपल्या प्रिंट मीडियावरती दोन्ही ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेऊन जैन धर्माच्या पाठीमागे उभं राहण्याचं आश्वासन देखील दिले व केंद्र सरकारला ताशेरे देखील ओढलेले आहेत. व जैन धर्मियांच्या वरती जसं मुस्लिम व बौद्ध धर्मावरती आता अन्याय जो जाती भाजप सरकारकडून चालू आहे, त्याच धर्तीवरती जैन धर्माविरुद्ध देखील सरकारचा अन्याय चालू आहे. त्याविरोधात त्यांनी आव्हान दिलेलं आहे केंद्र सरकारला. व आपण मागच्या वर्षी देखील सम्मेद शिखरजीचं जे आंदोलन सुरू झालं त्यात देखील अखिलेश यादव यांनी जैन धर्मियांच्या बाजूनं आवाज उठवला होता. तर सतत अखिलेश यादव हे जैन धर्माच्या बाजूनं आवाज उठवताना आपल्याला दिसत आहेत. जैन समाज हा अल्पसंख्याक आहे, त्यामुळे त्यांचे खासदार खूपच नगण्य आहेत. कारण की जैन धर्म अल्पसंख्याक असल्यामुळे ज्या मतदारसंघातून ते आमदार निवडून येतात जैन धर्माचे किंवा खासदार निवडून येतात, ते त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असल्यामुळे त्यांना एक भीती असते की आपल्या धर्माबद्दल उघडपणे ते भूमिका मांडू शकत नाही. कारण की तशी भूमिका मांडली तर इतर समाज दुखावला जाण्याची शक्यता आहे किंवा विरोधकांच्याकडून त्या आमदार किंवा खासदार विरुद्ध जातीवादी आहे असा टॅग लागण्याची एक भीती सध्या जे विद्यमान जे जैन धर्मांचे आमदार किंवा खासदार आहेत त्यांना जाणवते. महाराष्ट्रात देखील बघितलं असाल, राजू शेट्टी खासदार होते 2 टर्म. त्यानंतर आत्ता सध्या बघायला गेला तर पश्चिम महाराष्ट्रात राजेंद्र पाटील हे शिरोळ मतदारसंघाचे आमदार आहेत, इचलकरंजीचे राहुल आवाडे आहेत. पण त्यांना लिमिटेशन्स आहेत. ते उघडपणे जैन समाजाची जे प्रश्न आहेत ते विधानभवनात असतील किंवा सार्वजनिक ठिकाणी मांडू शकत नाहीत आणि त्यांना बंधन आहेत. आणि त्यामुळंच जैन धर्मीयांनी देखील याचा विचार करायला हवा की आत्ताच्या घडीला देशातील तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष जो समाजवादी पार्टी आहे व या पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादव हे मजबूतीने आपल्या समाजाची बाजू हे प्रेस कॉन्फरन्समध्ये असतील, लोकसभेत असतील किंवा अन्य प्लॅटफॉर्मवरती मांडत आहेत. त्यामुळे जैन धर्माने आत्ता आपला खरा म्हणजे हितचिंतक कोण आहे ते ओळखण्याची गरज आहे.
व सरकारकडून नेहमी म्हणजे गेल्या 5 वर्षापासून जो अत्याचार चालू आहे जैन धर्मियांच्या विरोधात, त्या विरोधात सरकार विरुद्ध लढाई सुरुवात करण्याची आता जैन धर्मियांच्यावरती आवश्यकता. तिन्ही वेळी मोदी ज्यावेळी सत्तेत आले त्या तिन्ही वेळी जैन समाजाचं किंवा जैन धर्माचं प्रचंड प्रमाणात पाठिंबा हा मोदी सरकारला होता आहे व त्यामुळेच ते सत्तेत आता बसलेले आहेत. याचा विसर कुठंतरी या केंद्र सरकारला, मोदी सरकारला, भाजप सरकारला पडलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आत्ता फक्त या राष्ट्रीय पातळीवरती फक्त आणि फक्त अखिलेश यादव यांनीच जैन धर्माचा आवाज उचललेला आहे. जैन धर्माविषयी नेहमी आदर व्यक्त केलेला आहे. जैन धर्माची जी एवढी प्रार्थना स्थळे आहेत तिथं वेळोवेळी जाऊन तिथं दर्शन घेत आहेत. त्यांचे जे मुनी आहेत त्यांचं मार्गदर्शन दर्शन वेळोवेळी ते घेत असतात व त्यांचे जी तत्व आहेत ती जोपासण्याचा त्यांचा एक प्रयत्न असतो, मानस असतो. तर अशा अखिलेश यादव जे उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आहेत, कितीतरी वेळा खासदार म्हणून निवडून आलेले असे अखिलेश यादव यांच्या पाठीमागं जैन धर्माने आता राहण्याची वेळ आलेली आहे. ते वेळोवेळी आपला आवाज लोकसभेत असतील किंवा प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून उठवत आहेत, तर त्याची उतराई किंवा त्याची भरपाई करण्याची वेळ आता जैन धर्मियांच्यावर आलेली आहे. माझी मनापासून व तळमळीने जेवढी लोक आहेत, म्हणजे बंधू असतील, भगिनी असतील, माता भगिनी, ज्येष्ठ लोक, या सर्वांना कळकळीची विनंती आहे व विनम्रपणे मी एक आवाहन करतो आपणास. जसं की अखिलेश यादव हे फक्त जैन धर्माविषयीच नाही तर सामाजिक विषमता जिथं जिथं असेल तिथं अखिलेश यादव हे तत्पर असतात. पण जैन धर्माविषयी त्यांनी अलीकडच्या 3-4 वर्षात प्रमुखपणे बाजू लढवलेली आहे जैन धर्मियांची. त्यामुळेच मी जैन धर्मातील लोकांना आवाहन करतो. मी आवाहन करणे इतपत इतका मोठा नाही आहे, तरी देखील एक छोटा बडी बात या म्हणीप्रमाणे की येणाऱ्या काळात आपण अखिलेश यादव यांना ताकद द्या, त्यांच्या मागे पाठीमागे खंबीरपणे उभे राहा. जेव्हा जेव्हा सार्वजनिक निवडणुका लागतील किंवा जेव्हा जेव्हा अखिलेश यादव मोठे काहीतरी सरकारविरोधात आंदोलन उभं करतील, रस्त्यावर उतरतील, तेव्हा तेव्हा अखिलेश यादव यांना आपला पाठिंबा द्या.
पाठिंबा दिल्याने त्यांचं निश्चितपणे मनोबल वाढेल व येणाऱ्या काळामध्ये अजून ताकदीनं आपल्या समाजाची, जैन धर्मियांची ते बाजू अजून मजबूतीने मांडतील. एवढंच या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना आव्हान करू इच्छितो. व हा व्हिडिओ खास करून त्यांचं जे अखिलेश यादव यांचं डेडिकेशन आहे त्यामुळेच हा व्हिडिओ मी कुठंतरी मला एक वाटलं मनाला की त्यांच्या पक्षामध्ये जैन समाजाचे कार्यकर्ते खूप नगण्य आहेत किंवा जैन धर्मीय जेवढे माझे मित्र आहेत बऱ्यापैकी ते एकतर बीजेपीला सपोर्ट करत असतात किंवा काँग्रेसला सपोर्ट करत असतात. त्यामुळं या भांडवलदारी शाहीचे जे दोन्ही पक्ष आहेत त्यांच्या व्यतिरिक्त एक तिसरा ऑप्शन आपल्या समोर अखिलेश यादव यांच्या रूपानं उभा आहे. त्यांना आपण ताकद द्या व त्यांच्या पाठीमागं उभं राहा. नक्कीच तुम्ही एक दिला तर ते तिकडून 10 तुम्हाला परतफेड करतील, हे अभिवचन मी आपणास देतो. व आजच्या व्हिडिओमधून मी खास संदेश जो दिलेला आहे जैन धर्मियांसाठी तो आपल्याला जर पटला असेल तर कृपया करून हा व्हिडिओ आपल्या सर्व बांधवांना, भगिनींना शेअर करा, आपल्या समाजातील सर्व लोकांना शेअर करा व समाजामध्ये थोडंसं प्रबोधन या सरकारविरोधात करण्याची गरज आहे. व आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या व्हॉट्सअप फेसबुक ग्रुपवरती शेअर करा. भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.